सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील तर ते प्रश्न तुम्ही एंजल्सला, देवदूतला विचारू शकता. ब्रह्मांडीय शक्ती, एंजल्स, देवदूत आपल्याला आज काय मार्गदर्शन करू इच्छित आहेत पाहूयात. तुम्हाला कोणत्या प्रश्नाचे उत्तर हवे आहे? तुमच्या मनात किंवा डोक्यात कुठल्या विचारांचा जर गोंधळ चालू असेल आणि तुम्हाला त्यावर योग्य तो सल्ला किंवा योग्य ते मार्गदर्शन हवे असेल तर तुम्ही त्याबाबत एंजल्सला विचारू शकता. Please angels guide me. Please angels give me answer. Angels please give me answer. आपले देवदूत एंजल्स आपल्याला आज काय सांगू इच्छित आहेत, काय मार्गदर्शन करू इच्छित आहेत पाहूया. Please angels guide me. Please angels guide me. Please angels give me one more card. Please angels give me one more card. No. Opportunity. Be assertive. Helpful people. Perfect timing. Within the next few months, you are ready. Wait. No. Opportunity. There is something better. Okay, हे दोन कार्ड पण घेते. कार्ड तुम्हाला दिसत असतील पूर्ण. तुम्ही आता जे काही काम करताय किंवा जो काही निर्णय तुम्ही घेतलेला आहे त्या निर्णयावर ठाम राहा असं ते सांगतायत की हो, मला हे करायचंच आहे, मला हे यशस्वीरित्या पूर्ण करायचं आहे, मला याच्यात यश मिळवायचं आहे, मला हे काम पूर्ण करायचं आहे, मला हे शिक्षण किंवा माझी ही जी इच्छा आहे, स्वप्न आहे, हे पूर्ण करायचं आहे. ते कोणत्याही बाबतीत असू शकतं.
तुम्ही जे आत्ता काम करताय त्यासाठी तुम्ही परिपूर्ण आहात. तुम्ही ते काम करू शकता, यशस्वीरित्या ते पार पाडू शकतात. फक्त एंजल्स तुम्हाला असं सांगतायत की ते काम तुम्ही एकट्याने न करता तुमच्याबरोबर आणखीन काही माहितगार व्यक्ती, अनुभवी व्यक्ती अशा तुमच्याबरोबर घ्या आणि मग त्यांच्या मदतीने त्यांच्याबरोबर राहून एकत्रितपणाने तुम्ही ते काम पूर्ण करा. वेटचं आणि नोचं कार्ड याच्यासाठी आलंय की यस, ते म्हणतायत की तुम्ही रेडी आहात, तुम्ही ठरवलेलं आहे की तुम्हाला काय करायचंय आणि ते तुम्हाला तुमच्या निर्णयावर ठाम राहायला सांगतायत. पण थांब आणि थांबा किंवा नो हे कार्ड ह्याच्यासाठी आहे की त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही एकट्याने ते करू शकत करू शकत नाही म्हणण्यापेक्षा त्याच्यातून जो काही मोबदला तुम्हाला मिळणार आहे, त्याच्यातून जे फळ तुम्हाला मिळणार आहे ते आणखीन जास्त चांगल्या पद्धतीने जर तुम्हाला हवं असेल तर आणखीन त्यामध्ये माहितगार व्यक्तींची, मग हे कुठल्याही स्वरूपात असू शकतं. आता तुमची इच्छा काय आहे याच्यावर तुम्ही फोकस करा की तुम्ही पर्सनल काही निर्णय घेताय का, मग त्याच्यासाठी तुम्हाला घरातल्या लोकांचं साथ हवी आहे का, का तुम्ही एखाद्या व्यवसायामध्ये आहात का एखाद्या नोकरीच्या ठिकाणी आहात. जर कामाच्या बाबतीत असेल तर कामाच्या ठिकाणच्या लोकांची मदत घ्या. घरातला काही तुमचा पर्सनल विषय असेल तर तुमच्या परिवारातल्या लोकांच्या मदतीने तुम्ही एक तो त्या निर्णयावर ठाम राहून त्याच्यावर काम करा असं ते सांगतायत. योग्य वेळी तुमचं काम हे परिपूर्ण होणारच आहे. अजूनही खूप छान अपॉर्च्युनिटी ह्या तुमच्याकडे आलेल्या आहेत किंवा येणाऱ्या काही महिन्यांमध्ये तुमच्याकडे आणखीन समृद्धी आणणाऱ्या, वाढ आणणाऱ्या अपॉर्च्युनिटीज तुमच्याकडे येणार आहेत. जे तुम तुम्ही आत्ता करत आहात किंवा जे काम तुमचं चालू आहे आत्ता, यापेक्षाही कितीही जास्त पटीने अधिक छान, अधिक सुंदर अशा अपॉर्च्युनिटी की ज्याच्यातून तुम्हाला नावलौकिकता, समृद्धी हे सगळं मिळणार आहे. म्हणजे पैसा, तुम्हाला यश हे सगळं मिळणार आहे की तुम्हाला त्यावेळेस असं तुम्हाला वाटेल वाव, म्हणजे की मी याची अपेक्षाच केली नव्हती किंवा हे माझ्या अपेक्षेच्याही पुढचं आहे, हे माझ्या स्वप्नांच्या किंवा मी पाहण्याच्या, विचार करण्याच्याही पुढचं आहे. इतक्या सुंदर संधी तुमच्या आयुष्यात येणार आहेत. कदाचित या संधींसाठी सुद्धा थोडं थांबा असं ते म्हणतायत.
थोडं थांबा याचा अर्थ असा नका घेऊ की काहीच करायचं नाही आहे. जे काम तुमचं चाललंय ते चालू देत, त्याच्यामध्ये नित्यता ठेवा, म्हणजे ते काम चालूच राहू देत, त्याच्यामध्ये खंड पडून देऊ नका. ते सांगतायत की तुम्ही आहे त्या निर्णयावर ठाम राहा. कदाचित तुम्ही जे आत्ता काम करताय, जे ते तुम्हाला सांगतायत की काही लोकं बघा, अनुभवी लोकं, अजून काही की त्यांना त्याविषयीची अजून माहिती आहे, तुमच्या घरातल्यांना बरोबर घ्या, तर त्यामुळे काय होऊ शकतं की आणखीन तुमच्याच त्या कामाच्या रिलेटेड आणखीन सुंदर संधी, आत्ताच्यापेक्षाही जास्त तुम्हाला समृद्धी देणाऱ्या संधी योग्य वेळी काही महिन्यातच तुमच्या आयुष्यात येत आहेत. खूप छान आणि खूप सुंदर. म्हणून ते म्हटलेत की आत्ता थोडं थांबा, आहे त्याच्यावर ठाम राहा, काम करत राहा, पण अगदी एकट्याने पुढे चालू नका. येस, हेच प्रेडिक्शन आहे. तुमचा पर्सनल निर्णय असेल तर घरातल्यांची साथ घ्या, कामाच्या बाबतीत असेल तर कामा ज्यांच्याबरोबर तुम्ही काम करता त्यांच्या साथीने एकत्र राहून पुढे चला आणि तुम्हाला त्याच कामामध्ये येणाऱ्या काही दिवसांमध्ये, येणाऱ्या काही महिन्यांमध्ये योग्य वेळी इतक्या सुंदर अपॉर्च्युनिटी येणार आहेत की ज्याच्यातून तुम्हाला नावलौकिकता आणि प्रसिद्धी, तुमची समृद्धी, वाढ तुमची होणार आहे खूप चांगल्या आणि जास्त पद्धतीने, आत्तापेक्षाही अजून चांगल्या प्रमाणात. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून सकारात्मक विचार तुमच्यापर्यंत पोचवत असते. तसेच एंजलचं म्हणजे देवदूत हे काय सांगतायत आपल्याला, काय मार्गदर्शन करतायत यामार्फत की तुम्ही काय करावं, तो देवदूतांचा सल्ला तुमच्यापर्यंत पोचवण्याचं काम करते. तर तुमच्यापर्यंत पोचत असेल, तुम्ही ते स्वीकारत असाल, तुमच्या आचरणामध्ये आणत असाल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी ओम.